नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, आपण पाहूया नाशिक येथे असलेले महत्त्वाचे कांदा बाजार समिती येथे आजचे म्हणजे 16 नोव्हेंबर 2024 चे कांदा आवकची माहिती आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत मध्य प्रदेशातील कांदा आवकची माहिती, मुंबई, बँगलोर, गुजरात, दिल्ली आझादपूर, सोलापूर, कर्नाटक येथे कांदा आवकची माहिती आणि मित्रांनो त्यानंतर आपण पाहणार आहोत आज भारतामधून बांगलादेशमध्ये कांदा गाड्यांचे एक्सपोर्ट किती झाले त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. धन्यवाद. तर मित्रांनो आपण सुरुवात करूया नाशिक येथे असलेले महत्त्वाचे कांदा बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बाजार समिती येथे आज 65 पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक हे आज पिंपळगाव बसवंत बाजार समिती येथे आज दाखल झालेली आहे. तर मित्रांनो चांदवड बाजार समितीमध्ये एकूण 210 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो आपण पाहूया मध्य प्रदेशातील कांदा आवकची माहिती. तर मित्रांनो इंदोर मंडी इथे जुने कांद्याचे 15,000 ते 20,000 आणि नवीन कांद्याचे 70,000 ते 75,000 कांदा गोण्यांची आवक हे आज इंदोर मंडी इथे दाखल झालेली आहे. तर मित्रांनो दिल्ली आझादपूर मंडी इथे 13 कांदा वाहनांची आवक हे आज दिल्ली आझादपूर इथे विक्रीसाठी आहे. तर मित्रांनो मुंबई बाजार समितीमध्ये 137 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो सोलापूर मंडी इथे आज 340 कांदा वाहनांची आवक हे दाखल झालेली आहे. तर मित्रांनो बँगलोर मंडी इथे आज 314 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो महुआ गुजरात APMC मंडी इथे आज 25,000 कांदा गोण्यांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो कर्नाटक बेळगाव मंडी इथे आज 25,000 कांदा गोण्यांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो पाहूया आज भारतामधून बांगलादेशमध्ये कांदा किती एक्सपोर्ट झाला त्याची माहिती. आज गोजाडांगा बॉर्डर येथून 118 पेक्षा जास्त कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झालेली आहे. तर मित्रांनो आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असंच कांद्याच्या भावाबद्दल माहितीसाठी आपला चॅनल JUNNAR ONION EXPORTला सबस्क्राईब करा. तुमच्या समोर बेल आयकॉन दिसते ते दाबा, जेणेकरून तुम्हाला कांदा संदर्भात देशातील सर्व माहिती तुमच्यापर्यंत घर बसल्या भेटतील. धन्यवाद. जय शिवराय.